मित्रांनो, हे बघा, आपण स्लोपिंगला क्लोट कोटिंग चालू केले, बघू शकता. मित्रांनो, हे बघा, आम्ही खालची खालची बाजू पहिली कंप्लीट करून घेतली. राम राम मंडळी, मी Sanket Bhujbal माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, आत्ता वाजलेत नऊ. आंघोळ वगैरे करून आवरून सगळं झालेलं आहे. गणपतीची तयारी केलेली, आरती करायची. हे बघा, दुर्वा आणलेत आणि दुर्वा व्यवस्थित वगैरे काढून घेत आहे. आता आरती झाली आणि मग गणपती बाप्पाची आरती करायची. मित्रांनो, आरती चालू केली. ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वर, सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. तुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्येषु सर्वदा. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जया. सर्वांगी सुंदर उडशेंदुराची, घंटे जळते मा फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव. दास रामाचा वाटपाये सजना, संकष्टी पावावे निर्वावी लक्षावे सुरवर्ग ज्योत्स्ना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. घालीन लोटांगण वंदीन प्रणम डोळ्यान पाहीन रूप तुझे. प्रेमी आलिंगन अनंत पूजन भावे वाळीन तमेना. तमेव माता पिता त्वमेव, तमेव बंधू सखा त्वमेव, तमेव विद्या तमेव सर्व. मित्रांनो, हे बघा, मी आता डायरेक्ट श्रीगोंद्याच्या साईड वरती आहे. तुम्ही मला डायरेक्ट कसं काय आला? मी तुम्हाला सांगितलं होतं पण जाणार आहे आपण आज. तेव्हा तो ड्रम घेऊन आल्यामुळे काय ब्लॉग येताना काही ब्लॉग बनवला नाही. एकदा गाडी बसलो, डायरेक्ट इथेच उतरलो आम्ही येऊन. हे आपण पूर्णपणे इथं डेक बिठून ह्याच्यावरती कोपा होऊन फायनल झाला आहे. टाकीचं स्लोपिंग, हे स्लोपिंग आणि हे इथं बी काम झालेले आहे आपलं. आता आपल्याला ह्याच्यावर chemical coating करायचे, जे स्लोपिंग आहे ना त्याला. चला मित्रांनो, आता आम्ही काय झाले, आम्हाला यायला झाले उशीर, बारा वाजत आले. आता आम्ही काय करतो, पाणी घेऊन येतो पहिले, पाणी घेऊन येऊन जेवण करतो आणि मग काम चालू करतो. परत पाच दहा मिनिटासाठी परत जेवाय बसा, परत काम करा, त्यापेक्षा एकदमच काम करू, विषय मिटून जाईल. चला मित्रांनो, हे बघा, आपण स्लोपिंगला क्लोट कोटिंग चालू केले, बघू शकता काम पूर्ण मारायचंय. हे बघा, सेफ्टी बेल्ट इथला कुठंतरी गेला, भेटनाच. मग आम्ही तात्पुरते रशी बांधली, काही गरज नाहीये पण एक असावं म्हणून ठेवलंय आपण. मित्रांनो, हे बघा, आम्ही खालची खालची बाजू पहिली कंप्लीट करून घेतली, कारण दोरी लावून पकडलं होतं मी, त्यामुळे काय ब्लॉग बनवला नाही. हे बघा, आताशी एक कोट होत आलेला आहे, ती साईड पूर्ण झाली आहे. हा तीर तिरपा स्लॅबची इथून ही राहिलेली बाजू एवढी तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, अशी अशी बाजू राहायची. मित्रांनो, हे बघा, डबल कोटिंग चालू केले. मित्रांनो, हे बघा, आपलं इकडं दुसऱ्या कोटचं काम चालूच आहे. तुम्हाला मागाशी इकडे दाखवलं होतं. ते माणसाने वरते हे वरचा पार्ट आहे ना, पहिला खालचा अर्धा अर्धा करून घेतोय आम्ही, मग नंतर न वरचा पार्ट मारतोय. तुम्हाला ते दाखवलंच मी. मित्रांनो, हे बघा, डबल कोटचा हात चालू आहे. पहिला आधी कोट केलेला आहे, इथपर्यंत डबल कोट झालेलं आहे. इथनं इथपर्यंत हे कोट इथून परत करायचं आहे, कारण खाली तुम्ही बघितलं की दोरी लावून आपण केलं होतं कोट, ते अर्धा पोर्शन राहिला, ते कोटिंगचा थोडं चाललंय. हे बघा, आता आम्ही चाललोय, आपलं डबल कोटिंग झालंय पूर्ण, तर आम्ही निघालोय. जाताना आता आम्हाला हा ड्रम न्यायचा आहे. आणला होता यात केमिकल, हे संपलाय, थोडं शिल्लक आहे ते बादलीत टाकणार आहे आणि जाणार आहे. आणि आपलं अजून आहे इथे शिल्लक थोडंसं केमिकल, त्यात आपलं सगळं काम होऊन जाईल उद्या, कारण दोन दोन ड्रम नेता येणार नाहीत. म्हणलं आज एक घेऊन जाऊ, उद्या एक घेऊन जाऊ. चला आता आम्ही निघतोय.
मित्रांनो बघा समोर कसलं आभाळ आलंय. तुम्ही सूर्यकिरण बघा कशी दिसतंय मस्त. माझा आवाज येतोय का काय माहिती तुम्हाला, मी प्रयत्न करतोय आता, कारण समोरून हवा भरपूर आहे आमच्या.
तर जेवायला बसतोय, दूध चपाती आणि दुपारची मुळ्याची भाजी. हम्म. हे बघा, यात चपाती आहे. आजचा ब्लॉग इथेच संपवतो. माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनल नवीन असेल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. शुभरात्री.